छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या भाजप आमदार संजय गायकवाडच्या वादग्रस्त विधानावरून कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. छत्रपती शिवाजी चौकात गायकवाड यांच्या प्रतिमेला घोड्याच्या टाचेखाली तुडवून निषेध नोंदवण्यात आलाय. छत्रपतींच्या विरोधात बोललात तर चर्चा नाही, थेट टकमक टोक, असा इशारा जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले यांनी यावेळी दिलाय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती घराण्याविरोधात अपशब्द वापरणाऱ्या भाजप आमदार संजय गायकवाड यांच्या विधानाचा आज कोल्हापुरात तीव्र निषेध करण्यात आलाय. शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी चौकात जोरदार आंदोलन करत संताप व्यक्त केला. यावेळी आमदार गायकवाड यांच्या प्रतिमेची घोड्याच्या टाचेखाली तुडवून निषेध व्यक्त करण्यात आलाय. आंदोलनाचं नेतृत्व करताना जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले यांनी थेट इशारा दिलाय.
गद्दार शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काल वक्तव्य केलं होतं की छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी विविध भाषा शिकल्या, विविध भाषा आत्मसात केल्या, तर ते मूर्ख होते का, असं त्यांचं वक्तव्य आहे. तर माझं त्यांना एक सांगणं आहे की हा मूर्ख हा शब्द तुम्ही तुमच्या आई बापासाठी वापरा, एकनाथ शिंदेच्यासाठी वापरा. जर असा युगपुरुषांचा अपमान वारंवार यांच्याकडून होत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी एक टकमक टोक होतं रायगडावर. त्या टोकाचं रहस्य असं होतं की स्वराज्यामध्ये जे गद्दार होते त्यांना त्या टोकावर नेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वरून फेकून देत असेल. तर अगदी ती परिस्थिती यांनी आता राज्यामध्ये आणलेली आहे. हे गद्दार सेनेचे आमदार व ते स्वतःला हिंदुत्ववादी समजणारे सरकार नेहमी युगपुरुषांचा अपमान करतात आणि अपमान करून झाल्यानंतर पुन्हा माफी मागतात. हे यांचं नाट्य अखंड महाराष्ट्र राज्यात कानाकोपऱ्यात पोहोचलेलं आहे. जर संजय गायकवाड यांनी चांगल्या पद्धतीनं अगदी संयमतेनं जर महाराष्ट्र राज्याची माफी मागितली नाही आणि जर यदा कदाचित त्यांना त्यांचा कोल्हापूर जिल्हा दौरा ठरला तर अगदी टकमक टोकासारखं कोल्हापूरची शिवसेना त्यांना अद्दल घडवून दाखवेल.
तुम्ही आता जे आंदोलन केलंय त्याबद्दल सांगा, कारण घोड्याचा वापर केला ते.
काय काय केलं नेमकं आज? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशा गद्दारांना टेचायला मावळे पुरेसे असायचे. त्यातलाच एक शिवसेनेचा मावळा आम्ही या घोड्यावर परिधान करून घोड्याच्या टापाखाली संजय गायकवाड यांची प्रतिमा अक्षरशः तुडवून दाखवली घोड्याने. हा यामागचा हेतू होता आणि हा हेतू त्यांचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यापर्यंत पोहोचावे आणि त्यांनी जनतेच्या भावना जाणून घेऊन माफी मागावी.
यावेळी गायकवाड यांनी तत्काळ माफी मागावी अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा महाराष्ट्रभर आंदोलन उभारलं जाईल असा इशारा शिवसेना ठाकरे गटानं दिलाय. या आंदोलनात शहर प्रमुख विशाल देवकुळे, सागर साळुंखे, दिनेश परमार, राजू जाधव, शशिकांत बिडकर आणि शेकडो शिवसैनिक सहभागी झाले होते.